नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे स्वातीज व्लॉग. तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर मी आत्ता घरातले सगळे घर झाडून पुसून सगळे काम आवरून घेतले आहे आणि आत्ता चहा ठेवणार आहे. आणि चहा ठेवल्यानंतर नाश्त्यामध्ये मी बनवणार. चला तर मी तुम्हाला ती रेसिपी पण शेअर शेअर करणार आहे, तर त्या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नाश्त्यामध्ये veg sandwich बनवणार आहे. तर व्हेज सँडविचसाठी मी इथं भाज्या कटिंग करून घेतल्या आहे. व्हेज सँडविचसाठी मी इथं भाज्या कट करून घेतल्या आहे. इथं एक टमाटर, एक कांदा, अर्ध गाजर आणि अर्धी काकडी अशा एकदम बारीक सगळ्या वस्तू कट करून घेतल्या आहेत. यामध्ये तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा एखादी भाजी ॲड करू शकता, जसं की सिमला मिर्च. चला तर मग आता आपण हे सर्व पदार्थ एका भांड्यात काढून घेऊ. यामध्ये मी करणार आहे थोडीशी ब्लॅक पेपर ॲड, त्यानंतर अर्धा चमच चाट मसाला, मीठ चवीनुसार, मेयोनीज ॲड करणार आहे, तीन चम्मच टोमॅटो सॉस. हे चांगलं मिक्स करून घेऊ. या प्रकारे चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. सँडविच बनवायला घेतला आहे. व्हेज सँडविचसाठी मी इथे ब्रेड घेतले आहे. आता या ब्रेडमध्ये पहिलं मी इथं हिरवी चटणी पण बनवून घेतलेली आहे आणि इथं आहे टोमॅटो सॉस आणि जे आपण भाज्या मिक्स करून घेतल्या त्या त्या. चला तर मग आता बनवायला सुरुवात करते. पहिले मी या ब्रेडला इथं हिरवी चटणी लावून घेत आहे आणि दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घेत आहे. दोन्ही ब्रेडला हिरवी मिरची आणि इथं एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावल्यानंतर आता हे स्टफिंग भरणार आहे मी. आणि अशा प्रकारे दोन्ही ब्रेडनी असं थोडं प्रेस करायचं आहे दोन्ही ब्रेड ठेवल्यानंतर. तापल्यानंतर यावर आपण बटर टाकून घेऊया. आता एक ते दोन एक मिनटासाठी आपण यावर झाकण ठेवून घेऊया, जेणेकरून दोन पण साईड चांगली भाजून घ्यायची आहे आपल्याला. चला तर मग एक मिनिटानंतर आपण हे झाकण काढून उलटं करून बघूया. वाव, मस्त असं तयार झालेलं आहे. एक बाजू मस्त शेकले आणि दुसरी बाजूला पण उलटं केलं आहे. थोडंसं.
सोबत खाते. एक मिनिटासाठी दुसरी बाजू पण शेकून घेत आहे. एक मिनिटानंतर दुसरी बाजू पण शेकून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग मी बाकीचे पण सगळे असे पटापट करून घेते आणि दाखवते तुम्हाला झाल्यानंतर. आपले veg sandwich तयार झालेले आहे. चला तर मग अशा प्रकारे आपले veg sandwich बनवून झालेले आहे. ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर आम्ही आता नाश्ता करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. सकाळीच नाश्ता झाल्यानंतर कामे आवरून घेतले आणि आता दुपार सकाळीच नाश्ता खूप हेवी झाला होता, त्यामुळे मी दुपारच्या जेवणामध्ये मसाले भात बनवला होता आणि दुपारचं जेवण पण आमचं झालेलं आहे.
सर्व
चार वाजता थो चार वाजता एका बीचवर जाणार आहे. आपल्याकडे जसं की मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात, तसंच Maldives मध्ये रमजान या महिन्यात एका बीचवर पतंग उडवली जाते, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण भेटू तर मग भेटूया आपण चार वाजता.
फ्रेंड्स, आत्ता संध्याकाळच्या
संध्याकाळच्या वाजले आहेत साडेचार पाच. तर मी तुम्हाला बोलले होते की आम्ही जाणार आहे एका बीचवर. तर आमचं सगळ्यांचं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही त्या आम्ही बीचवर जाण्यासाठी निघालो आहे.
हा रोड जो आहे जो बीच जवळच आहे आणि आता आम्ही बीचच्या जवळच आलेलो आहे. इथं बीच साईडच इथं एक स्विमिंग पूल बांधलेला आहे स्विमिंग करण्यासाठी.
स्विमिंग पूल स्विमिंग पूल आहे इथं छोटासा, तिथे सगळे स्विमिंग करतात. आम्ही आता बीचवर आलेलो.
जसं आहे
मकर संक्रांतीला पक पतंग उड उडवतात, तसं इथे रमजान या महिन्यात पतंग उडवतात. तुम्हाला दाखवू शकता की पी इथं पतंग उडव उडवतात की लहान मुलांचा बी सहभाग खूप जास्त आहे, त्यांना तर खूप मजा येते.
बघू किती
शिव पण बघा, इथं शिवनी पण एक पतंग घेतली आहे. <laughs> त्यांची पतंग दाखवते शिवची त्यांची. हे बघू शकता शिवची पतंग इथपर्यंत गेलेली आहे. या साईडला पण खूप पतंग आहेत आणि साईडला आहे. इथे तुम्ही बघू शकता सनसेट पण मस्त निघालेला आहे.
वाव, काय मस्त दिसत. ही पतंग बघू शकता तुम्ही किती मोठी. शिव इथं पतंग खेळून थकला होता तर बसलाय.
तुम्ही बघू शकता इथं मगा किती गर्दी होती, आता पूर्ण खाली झालेला आहे, कारण इथं आता प्रेयरचा टाइम झालेला आहे सहा ते सात.
या व्हिडिओला मी तेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. चला तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.